Amravati जिल्ह्यात आता कोरोना रुग्णसंख्या वाढत असल्याने शासकीयसह खासगी रुग्णालय हाऊसफुल होताना दिसत आहे. त्यातच वाढणाऱ्या रुग्णावर लक्ष देण्यास आता रुग्णालय प्रशासनाचा हलगर्जीपणाही वाढू लागला. आता मात्र amravati सुपर शासकीय कोविड रुग्णालयात उपचार घेणाऱ्या रुग्णाचा भीमनगरात एका व्यक्तीच्या घरासमोरच मृत्यू झाल्याने आता सुपर रुग्णालयावर संशय निर्माण केला जात आहे. 70 वर्षीय धामणगाव रेल्वे तालुक्यातील वृद्ध व्यक्तीचा भीमनगरात मृत्यू झाल्याने त्यांच्या नातेवाईकांनी सुपर रुग्णालयावर आक्रोश व्यक्त केला आहे. या रुग्णाला 22 एप्रिलला उपचाराकरिता रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यांना नातेवाईक दररोज जेवणाचा डब्बाही रुग्णालयाच्या गेटवर नेऊन देत होते. तेथील वार्ड बॉय प्रत्येकाचा टिफिन चिठ्ठीवर लिहिलेल्या नावाच्या रुग्णाला टिफिन पोहोचत होता. मात्र हाच रुग्ण 25 एप्रिलच्या सकाळी भीमनगर परिसरात मृतावस्थेत आढळल्याने खळबळ उडाली आहे. त्यांच्या नातेवाईकांनी मृतकाची पाहणी केल्यावर धक्कादायक प्रकार समोर आला आहे. मात्र हाच रुग्ण पॉझिटिव्ह असताना त्यांना सुपर रुग्णालयात उपचाराला दाखल केले असता तो भीमनगर परिसरात आला कसा, त्याच्या नावाने रोज देण्यात येणारा टिफिन वार्ड बॉय कसे घेत होते, त्यांच्या टिफिनवर कोणी ताव मारला, रुग्णालयात रुग्ण दिसत नाही, त्याची माहिती प्रशासनाने नातेवाईकांना का दिली नाही असा आरोप नातेवाईकांनी केला आहे. या संबंधी मृतकाच्या मुलाने सुपर कोरोना रुग्णालय प्रशासन विरोधात गाडगेनगर पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे. मात्र प्रकरण वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित असल्याने पोलिसांनी प्रकरण चौकशीला जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या समितीकडे पाठविण्यात आले आहे. असाच रुग्ण यापूर्वी याच रुग्णालयातून फरार झाला होता. त्यातही तो रुग्ण एका गुन्ह्यात आरोपी असताना त्याला कोरोनाची लागण झाल्याने उपचाराला पोलिसांनी दाखल केले होते. या सुपर रुग्णालयाने सुरुवातीला कोरोनाबाबतीत उत्तम कामगिरी बजावली आहे. आता मात्र याच रुग्णालयाच्या विरोधात अनेक तक्रारी समोर येत आहे. रुग्ण वाढल्याने या ठिकाणी कर्मचाऱ्यांची संख्या कमी असल्याने अनेक कोरोना रुग्णांवर लक्ष देण्यास हलगर्जीपणा केला जात आहे. 4 दिवसापूर्वीच रुग्णाला बेड देण्याच्या वादातून येथील वरिष्ठ डॉक्टर आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत चांगलीच जुंपली होती. तो वाद शेवटी गाडगेनगर पोलीस स्टेशनला पोहोचला. रुग्ण अपडेट माहितीकरिता या रुग्णालयाने कंट्रोल नंबर दिला असता त्यावर काहीच माहिती दिली जात नाही अशी अनेक रुग्ण नातेवाईकांची ओरड आहे. कोरोना रुग्णालय असल्याने या सुपर रुग्णालयात इतर बाहेरील रुग्ण नातेवाईकांना जाण्यास परवानगी नसताना आतील गौण बंगाल प्रकार बाहेर येत नाही. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.